मला एका गोष्टीचा नक्की आनंद होतोय की मी वसमतला भारतीय जनता पक्ष शिवसेना घटक पक्षाची मी मिटिंग घेतली होती. त्या मिटिंगमध्ये मी माझ्या भाषणात बोललो होतो, आपण पण होता, की शिवाजीराव जाधव हे नक्कीच भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत आणि ते बाबूरावजीला म्हणजे शिवसेनेच्या उमेदवाराला पाठिंबा देतील. काल मला शिवाजीराव जाधवांच्या एका जवळच्या माणसाचा फोन आला आणि वीस तारखेला नरेंद्र मोदी परभणीला येत आहे. शिवाजीराव जाधव त्या ठिकाणी आपलं समर्थन, आपला पाठिंबा बाबूराव कदमला देत आहेत. मी जे बोललो त्याप्रमाणे होत आहे आणि शिवाजीराव जाधवांना मी खूप मनापासून शुभेच्छा आणि धन्यवाद देतो की त्यांनी एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून आपला धर्म पाळला आहे आणि पक्षाचा आदेश पाळला आहे, म्हणून त्यांना खूप शुभेच्छा देतो.
की माझ्या कोणीतरी निकटवर्तीयाने श्रीयुत आनंद जाधव जे संपर्क प्रमुख आहेत, ज्येष्ठ नेते आहेत शिवसेनेचे, महायुतीचे आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांचा ते प्रचार करतायत. एक जबाबदार व्यक्ती त्यांनी असं स्टेटमेंट दिलं की ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव येत्या वीस तारखेला पंतप्रधान मोदी साहेबांची सभा आहे आणि तिथे महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा देणार आहे. आणि त्याचं काय बेसिस, तर माझ्या कोणीतरी निकटवर्तीयाने त्यांना सांगितलं. माझा कुणीही निकटवर्तीय म्हणून त्यांच्याकडे जाऊ शकतो आणि असं सांगू शकतो किंवा त्यांनी माहित नाही कुठल्या आधारावर हे स्टेटमेंट केलं. अतिशय गंभीर असं हे विधान आहे आणि आम्हाला आश्चर्य वाटलं की एका जबाबदार नेत्यानं हे असं विधान करावं. या विधानामुळे हिंगोली लोकसभेच्या मतदारांची दिशाभूल होत आहे. हे स्टेटमेंट व्हायरल होत आहे आणि यामुळे माझ्या मत माझ्या मला जे मतदान होणार आहे त्याच्यावरही परिणाम होणार आहे. आणि एवढे सिनियर आनंद जाधव साहेब आहेत, त्यांना एवढे कळत नाही की असं स्टेटमेंट केल्यामुळे त्यांच्या उमेदवाराची उमेदवारी धोक्यात येऊ शकते. याची आम्ही गंभीर दखल घेतली आहे. मी उद्या रिटर्निंग ऑफिसरला लेखी तक्रार सुद्धा देत आहे.